मैत्रिणींनो नमस्कार. आपण पाहणार आहोत lakshmichya pavlani याचा प्रोमो. आपण काल पाहिलं की कलाच्या मनामध्ये जे काही असतं ते तिला कसंही करून ते तिला अद्वैतपर्यंत पोहोचायचं असतं, पण तिला ते शक्य होत नाही. शेवटी ती हळदीच्या डब्यामध्ये एक चिठ्ठी पाठवते, पण दुर्दैव असं की लिहिलेली चिठ्ठी ती खाली पडते आणि कोरा कागद डब्यामध्ये जातो. आता आपण त्याच्यानंतर काय होणार आहे हे पाहणार आहोत. कला अद्वैतच्या घरी येते आणि अद्वैत किचनमध्ये असतो. कला वरून येते, दोघांची टक्कर होते. कला खाली पडणार तोच अद्वैत तिला सावरतो आणि तिकडून आजोबा येतात आणि आजोबा म्हणतात, काय रे तुम्ही चोरून लपून भेटताय का? एक दिवस राहायला तुम्हाला एक दिवस पण दम निघत नाही. आणि आजोबा कलाला म्हणतात, कला तू आता उद्या ये. आणि कला घराच्या बाहेर जाते तर घराच्या बाहेर तिला रोहिणी गाडीची वाट पाहत असलेली दिसते आणि तेवढ्यामध्येच एक गाडी येते, त्याच्यामध्ये राहुल असतो आणि कला या दोघांचा पाठलाग करत त्या बंगल्यापर्यंत पोहोचते जिथे ते दोघे गेलेले असतात. पण तिथला वॉचमॅन कलाला आतमध्ये सोडत नाही. वॉचमॅन कलाला सांगतो, मॅडम तुम्हाला आतमध्ये जाता येणार नाही, इथे आतमध्ये तेच लोक जातात जे इथे राहतात. तरीही कला कोणाला न जुमानता ती आतमध्ये जाते आणि त्या दोघांचं बोलणं मोबाईलमध्ये रेकॉर्ड करते. नुसता आवाज नाही तर व्हिडिओसुद्धा रेकॉर्ड होतो. अद्वैतचा फोटो भिंतीवर लावलेला असतो आणि राहुल त्या फोटोला क्रॉस मारत म्हणतो, अगोदर आपल्या रस्त्यामधून याला काढायचं, म्हणजेच हा आपल्या रस्त्यातला काटा आहे. आणि त्यावर रोहिणी म्हणते, मग सगळी प्रॉपर्टी आपल्या घशात जाणार. आणि तेवढ्यामध्येच कलाचा फोन वाजतो. त्या फोनच्या आवाजाने सगळेजण तिकडे पाहतात आणि रोहिणी म्हणते, नाटक संपण्याच्या आधीच त्याच्यावर पडदा पडणार. आणि इकडे लग्नाची लगबग सुरू असते. अद्वैत कलाची वाट पाहतो आणि मनाशीच म्हणतो, ही खरी कुठे राहिली? आणि तेवढ्यामध्येच कलाचा फोन त्याला येतो. कला म्हणते, चांदेकर मला तुला खूप काही महत्त्वाचं सांगायचंय. आणि तेवढ्यामध्येच एक गाडी येते आणि कलाला उडवते. आता इथे आपल्याला एक नवी एंट्री पाहायला भेटणार आहे. नवीन अभिनेत्रीची एक एंट्री होणार आहे, नक्षत्रा मेढेकर. पाहूया त्यांचा काय रोल आहे. हे सगळं जाणून घेण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागात.